सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय तेरावा भाग तेरावा आणि शेवटचा आणि ओवी संख्या आहे एक एक हजार एक ते अकराशे सत्तर. त्या इच्छारहिताची इच्छा, त्या पूर्णाची तृप्ती व त्या कुलरहि रहिताची जाती व गोत देखील ही प्रकृती होते. त्या निराकार पुरुषाचा ही आकार होते. त्या व्यापाररहिताचा व्यापार आपण होते व त्या अहंकाररहित पुरुषाचा अहंकार ही होऊन राहते. ज्याच्याविषयी काही चर्चा करता येत नाही अशा पुरुषाचे ही लक्षण होते. त्या अमर्याद पुरुषाचे ही माप होते व त्या मनरहित पुरुषाचे मन व बुद्धी ही प्रकृती होते. त्या नामरहिताचे ही नाम होते व त्या जन्मरहित पुरुषाचा जन्मही होते आणि त्याची क्रिया कर्म आपण होते. त्या निर्गुणाचे गुणही होते. त्या पाय पायरहिताचे पायही होते. त्या कानरहिताचे कानही होते व त्या नेत्ररहिताचे नेत्रही होते. त्या भावातीताचे जन्मादी सहा भाव विकार ही होते व त्या अवयवरहित पुरुषाचेही अवयव होते. फार काय सांगावे, ही प्रकृती त्या पुरुषाचे सर्व काही होते. याप्रमाणे प्रकृती ही आपल्या सर्व व्यापकपणामुळे अविकार जो पुरुष त्याला विकारवान करते. तेथे त्या पुरुषाचे ठिकाणी जे पुरुषपणा आलेले आहे ते या प्रकृतीच्या अवस्थेमुळे आलेले आहे. प्रकृतीशी संबंध केल्यामुळे पुरुष हा आपल्या तेजाला कसा मुकतो ते पुढे अनेक दृष्टांतांनी सांगतात. ज्याप्रमाणे चंद्र अवशेष पडतो म्हणजे तेजोहीन होतो. अतिशय शुद्ध असलेल्या वालभर सोन्यात अन्य हिणकस धातू मिसळले तर ज्याप्रमाणे त्याचा कस पाचावर येऊन बसतो अथवा पिशाच हे चांगल्या मनुष्याच्या अंगात संचार करून ज्याप्रमाणे त्यास पापकर्मात घालते अथवा ढग हे चांगल्या दिवसाचा उदासीन असा दिवस करतात. गायीच्या पोटात दूध असताना जसे ते पांढरे स्वच्छ असे दिसत नाही अथवा वस्त्रात तेजस्वी रत्न गुंडाळले असता त्याचे तेज जसे दिसत नाही, राजा शत्रूच्या स्वाधीन झाला असता जसा निस्तेज होतो तसा पुरुष हा प्रकृतीच्या स्वाधीन झाला की स्वतःच्या तेजाला मुकतो. जागृत पुरुष हा जसा निद्रेने एकदम पाडला असता झोपेच्या स्वाधीन झाला असता तो स्वप्नातील हवेच्या भरीस पडून सुखदुःख भोगास पात्र केला जातो, त्याप्रमाणे पुरुष प्रकृतीच्या स्वाधीन झाल्या कारणाने त्याला गुण भोगणे भाग पडते. ज्याप्रमाणे विरक्त पुरुष स्त्रीच्या योगाने सुखदुःखाच्या फेऱ्यात सापडला जातो, जेव्हा पुरुषास गुणांची संगती घडते तेव्हा तो स्वभावतः जन्मशून्य व नित्य असूनही त्याच्या अंगावर मृत्यूचे तडाखे बसतात. परंतु अर्जुना, ते असे आहे की जसे तापलेल्या लोखंडावर घण मारले असता ते घणाचे तडाखे अग्नीलाच बसतात असे जसे म्हणतात, अथवा पाणी हलले असता चंद्राची अनेक प्रतिबिंबे होतात, त्यावेळी अज्ञानी लोक चंद्राचे ठिकाणी जसे अनेकत्व आहे असे म्हणतात. आरशाच्या जवळपणामुळे पाहणाऱ्याच्या मुखाला दुसरेपण येते अथवा केशराच्या सान्निध्यामुळे स्फटिकाला तांबडेपणा येतो, त्याप्रमाणे हा पुरुष स्वतः अजन्म असून गुणसंबंधाने जन्म पावतो असे वाटते. एरवी गुणांचा संबंध टाकून पाहिले तर तो जन्म पावत नाही. ज्याप्रमाणे संन्यासी स्वप्नामध्ये अंत्यजादी होतो त्याप्रमाणे या पुरुषास नीच व उच्च योनी आहेत असे समज.
म्हणून केवळ पुरुषाला जन्मणे व भोगणे वगैरे सर्व गोष्टींशी जो संबंध दिसतो त्याला कारण पुरुषाला असलेली गुणांची संगती ही होय. प्रकृतीच्या जवळ राहून प्रकृती कार्याहून आपणास वेगळा पाहणारा, अनुमोदन देणारा, शास्ता भरता उपभोग घेणारा महेश्वर या शरीरामध्ये परमात्मा असे ज्याला म्हणतात, प्रकृतीच्या पलीकडचा असा पुरुष अशी ज्यासंबंधी वदंता आहे तो हाच. हा पुरुष प्रकृतीमध्ये उभा आहे खरा, परंतु जुईच्या वेलास जसा आश्रयभूत खांब उभा केलेला असतो त्या खांबाप्रमाणे हा पुरुष प्रकृतीला केवळ आश्रयभूत आहे. पृथ्वी व आकाश यामध्ये जेवढे अंतर आहे तेवढे अंतर प्रकृती व पुरुष यामध्ये आहे. अर्जुना, प्रकृतीरूप नदीच्या तीरावर मेरू पर्वतासारखा हा असून तिच्यामध्ये याचे प्रतिबिंब पडते, परंतु तिच्या प्रवाहाबरोबर हा वाहत जात नाही. प्रकृती होते व जाते, परंतु हा पुरुष आहे तसाच आहे. म्हणून हा मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्वांचे नियमन करणारा आहे. प्रकृती याच्या योगाने जगते व याच्या सत्तेने जगास प्रसवते, म्हणून हिला हा नवरा आहे. अर्जुना, अनंतकालापासून ज्या या सृष्ट्या उत्पन्न होतात त्या कल्पांताच्या वेळेस याच्या पोटात प्रवेश करतात. हा पुरुष प्रकृतीचा धनी आहे. हा ब्रह्मांडाचा सूत्रधार आहे व आपल्या अनंत अनंतत्वाने तो या मर्यादित प्रपंचाला मोजून टाकतो. म्हणजे याच्या व्याप्तीचा विचार केला असता संसाराचा बाध होतो आणि या देहामध्ये परमात्मा आहे अशा प्रकारचे जे बोलतात ते यालाच असे समज. अरे अर्जुना, प्रकृती पलीकडे कोणी एक आहे अशी जी वदंता आहे असे जो लोक म्हणतात तो वस्तुतः हाच पुरुष आहे. पुरुष आणि प्रकृती यांना जो जो या त्यांच्या गुणासह याप्रमाणे म्हणजे पुरुष हा प्रकृती व तत्कार्य गुण याहून भिन्न आहे असे जाणतो तो सर्व कर्मे करीत असला तरी पुन्हा कधीही जन्म पावत नाही. अशा या शुद्धपणाने या पुरुषाला जो जाणतो, गुणांचे करणे ते प्रकृतीचे आहे असे जाणतो, हा देह व ही त्याची छाया पलीकडे दिसते ते खरे पाणी आहे व येथे जे पाण्यासारखे दिसत आहे ते खोटे मृगजळ आहे. अर्जुना, याप्रमाणे जशी निवड करावी अर्जुना, त्याप्रमाणे ज्याच्या मनाला प्रकृती पुरुषातील भेद स्पष्टपणे कळला तो शरीराच्या संगतीने सर्व कर्म करीना का, परंतु आकाश जसे धुराने मळत नाही तसा तो आहे. सर्व कर्म करीत असताना तो त्या कर्माहून लिप्त होत नाही. देह असताना जो त्या देहाच्या मोहाने भुलला जात नाही तो देह पडल्यावर पुन्हा जन्म पावत नाही. हा प्रकृती पुरुष विचार त्या मनुष्यावर असा एक लोकोत्तर उपकार करतो. परंतु हाच विचार अंतःकरणात सूर्याप्रमाणे प्रकाशित होण्यास पुष्कळ उपाय आहेत ते ऐक. कित्येक आपल्या ठिकाणी आत्मानात्माच्या रस भेसळीत आपणास आपल्या शुद्ध आत्मस्वरूपास आत्मध्यानाच्या योगाने आत्मानात्म विचाराने निवडून पाहतात. दुसरे कोणी सांख्य योगाने आणि काही कर्मयोगाने जाणतात. हे चांगल्या योद्ध्या अर्जुना, कित्येक पुरुष विचाररूप अग्नीत आत्मानात्म मिश्रणरूपी हिणकस सोन्यास पुढे देऊन छत्तीसही अनात्मरूप प्रकारचे भेद निःसंशय जाळून म्हणजे विचाराने त्यांचे निरसन करून आपला शुद्ध आत्मभाव निवडतात. त्या आत्मभावाच्या पोटात स्वरूपात आत्मध्यानरूपी दृष्टीने अर्जुना ते आपण आपल्यालाच पाहतात. आणि कित्येक लोक दैववशात सांख्ययोगाच्या द्वारे आत्म्याकडे चित्त देतात. आणखी कित्येक कर्मयोगाचा आश्रय करून आत्म्यास पाहतात. दुसरे कोणी याप्रमाणे आत्म्याला न जाणणारे दुसऱ्यांपासून म्हणजे आचार्यादिकांपासून श्रवण करून उपासना करतात. श्रवण केलेल्या गोष्टी प्रमाण मानणारे असे ते देखील मृत्यूला तरून जातात. याहून कित्येक दुसरे स्वतः आत्म्याला न जाणणारे या प्रकारांनीच सर्व संसार भय खरोखर निस्तरतात, चांगल्या तऱ्हेने तरून जातात. परंतु ते असे करतात की अभिमान देशोधडी करून एकाच्या गुरुच्या उपदेशावर विश्वासाने अवलंबून राहतात. जे गुरु हिताहित पाहतात, जे शिष्याच्या हानीच्या बाबतीत दयेने व्यापले जातात व शिष्याला दुःख कशाने होते हे विचारून त्याचे दुःख हरण करतात आणि सुख देतात, त्यांच्या गुरूंच्या मुखातून जेवढे निघेल तेवढे चांगल्या आदराने ऐकून अंगाने व मनाने ते तसेच होतात. आपल्या सर्व कर्तव्यास ऐकण्याचेच नाव ठेवतात. ऐकणे हेच एक आपले जन्मास येऊन कर्तव्य आहे असे समजतात आणि त्या गुरुमुखातल्या अक्षरांवरून आपला जीव ओवाळून टाकतात. हे कपिध्वजा, ते देखील या मरणरूपी समुद्राच्या समुदायापासून, जन्ममरण परंपरेपासून चांगल्या रीतीने बाहेर पडतात. एक परमात्मा जाणावयाला येथे असे हे पुष्कळ उपाय आहेत पहा. आता याविषयी बोलणे पुरे. आतापर्यंत सांगितलेले सर्व अभिप्राय घुसळून काढलेले सिद्धांतरूप लोणी तुला देतो. आतापर्यंत सांगितलेल्या सर्व अर्थांचे तात्पर्य सांगतो. अर्जुना, एवढ्याने तुला आयता अनुभव मिळणार आहे. मग इतर म्हणजे ब्रह्मानुभवानंतर होणारा विलक्षण आनंद, शांती वगैरे होण्याला तर तुला श्रम पडणार नाहीत. म्हणून त्या सिद्धांताची व्यवस्थित मांडणी बुद्धीने करू व इतर मतांच्या दुराग्रहाचे खंडन करू व स्वच्छ गर्भित अर्थच विस्ताराने सांगू. हे भरतश्रेष्ठा, जो जो स्थावर अथवा जंगम पदार्थ उत्पन्न होतो तो तो क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांच्या संयोगापासून होतो असे जाण. तर क्षेत्रज्ञ या शब्दाने जे मी आपले स्वरूप तुला दाखवले आणि जे सर्व क्षेत्र सांगितले, वाऱ्याच्या संबंधाने जशा पाण्यावर लाटा येतात त्याप्रमाणे या क्षेत्र क्षेत्रज्ञांच्या एकमेकांच्या मिलाफात संबंधात सर्व प्राणी उत्पन्न होतात. अथवा सूर्यकिरणे व बरड जमीन यांचा संबंध आला म्हणजे अर्जुना मृगजळाचा महापूर जसा प्रत्यक्ष दिसतो, अथवा पर्जन्याच्या धारांनी वृष्टीने भिजलेल्या पृथ्वीमध्ये जसे नाना प्रकारचे अंकुर उगवतात त्याप्रमाणे जीव या नावाने जे काही चराचर आहे ते तर उभयतांच्या क्षेत्र क्षेत्रज्ञांच्या मिलापाने उत्पन्न होते असे समज. अर्जुना, याकरता आकाराला आलेले सर्व पदार्थ हे पुरुष व प्रकृती यांच्यापासून भिन्न नाहीत. सर्व भूतांच्या ठिकाणी सारखाच असणाऱ्या व नाश पावणाऱ्या भूतांमध्ये अविनाश असलेल्या अशा परमेश्वरास जो जाणतो तोच ज्ञानातील डोळस होय. वस्त्रपणा जे जरी सूत नाही तरी पण वस्त्रपणा हा सूतावरच वरच आहे. अशा सूक्ष्म विचाराने हे ऐक्य समजून घे.
सर्व भूते ही एकाच वस्तूपासून होतात व ती सर्व एकच आहेत, परंतु ही भूते पाहणारास भिन्न भिन्न रूपाने अनुभवास येतात. या भूतांची नावेही निरनिराळी आहेत, यांच्या वागणुकी भिन्न भिन्न आहेत व या सर्वांचे वेशही भिन्न आहेत. अर्जुना, असे पाहून तू जर आपल्या पोटात मनात द्वैताच्या कल्पनेचा शिरकाव होऊ देशील तर कोट्यवधी जन्म गेले तरी तुला या जन्मातून बाहेर पडता येणार नाही. अनेक कारणांमुळे लांब व वाकडी व वाटोळी अशा वेगवेगळ्या आकाराची दुध्या भोपळ्याची फळे जशी एकाच भोपळ्याच्या वेलीपासून उत्पन्न होतात, बोरीचे लाकूड सरळ अथवा वाकडे असेना का, पण बोरीचे यात अन्यथा होत नाही. त्याप्रमाणे प्राणी जरी भिन्न भिन्न प्रकारचे असले तरी त्यात व्यापून असणारी ब्रह्मवस्तू सरळ आहे. निखाऱ्याच्या पुष्कळ ठिणग्यातून उष्णता जशी एकसारखी असते त्याप्रमाणे अनेक जीवराशीतून एक परमात्मा आहे. ईश्वर सर्वत्र समानत्वाने स्थित आहे असे जाणणारा स्वतःचा घात करत नाही, देह मी आहे असे समजत नाही. नंतर म्हणजे असे जाणल्यानंतर तो श्रेष्ठ गती परब्रह्म स्वरूप पावतो. अर्जुना, पावसाच्या धारा जरी सर्व आकाशभर असल्या तरी पण त्या सर्वातून जसे पाणी एकच आहे त्याप्रमाणे या भूताकाराच्या सर्वांगात तो परमात्मा आहे. ज्याप्रमाणे घागरीत व घरात आकाश एकच असते त्याप्रमाणे हे भूतसमुदाय जरी वेगवेगळे आहेत तरी त्यात व्यापून असणारी जी वस्तू ती एकसारखीच आहे. ज्याप्रमाणे बाहुभूषणाधिक अनेक अलंकारातून सोन्याचा कस एकच असतो आणि त्या केयु केयुरादित्य अलंकारांची वाटणी केली असता असा सोन्याचा कस नाश पावत नाही, त्याप्रमाणे हा भूताभास नाश पावणारा आहे, पण या भूताभासास असणारा आत्मा अविनाश आहे. याप्रमाणे परमात्मा हा जीवधर्मरहित आहे व तो सर्व जीवात व्यापून आहे. याप्रमाणे जो परमात्म्याला जाणतो तो ज्ञानांमध्ये चांगला डोळस आहे. अर्जुना, ज्ञानाच्या दृष्टीने जे चांगले डोळस आहेत त्यामध्ये तो डोळस आहे ही त्याची स्तुती नसून तो फारच भाग्यवान आहे. कारण की देह हा गुण व इंद्रिय यांची राहण्याची दोकटी आहे. देह हा कफ, वात व पित्त या तीन धातूंपासून बनलेला आहे. हा पंचमहाभूतांचा समुदाय आहे. तो वाईट आहे व भयंकर आहे. हा देह म्हणजे उघड पाच नांग्याची इंगळी आहे अथवा वेगवेगळ्या पाच ठिकाणी दंश करणारे आहे. जीवरूप सिंहाला हा देह हे एक हरणाचे राहण्याचे घरच सापडले आहे. त्याप्रमाणे या देहात हा जीव असा सिंहासारखा असंग, नित्य, शुद्ध, बुद्ध व स्वतंत्र असून आपण नित्य आहोत अशी ही बुद्धिरूपी सुरी अनित्य भावाच्या पोटात कशी चालवीत नाही, आपल्या नित्य भावाच्या स्मृतीने अनित्य भावाचा नाश का करत नाही, हे एक आश्चर्य आहे. येथेपर्यंत देहाशी तादात्म्य करून असणाऱ्या मूर्खाची स्थिती सांगितली व या ओवीपासून पुढे मागे सांगितलेल्या भाग्यवान ज्ञानी पुरुषाचे वर्णन करतात. परंतु ज्ञानीपुरुष या देहात असताना देह तादात्म्याने आपल्या घातावर हात येत नाही, म्हणजे आपला घात करून घेत नाही. आणि अर्जुना, शेवटी मरणानंतर तो तेथे ब्रह्मस्वरूपात मिळतो.
कोट्यवधी जन्म ओलांडून योग व ज्ञान यांच्या बलाने योगी लोक आपण त्या ब्रह्मस्वरूपातून बाहेर पडणारा नाही अशा कृतनिश्चयाने ज्या ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी बुडी देऊन राहतात, जे आकाररूप नदीचा पलीकडला काठ आहे, निराकार आहे व जे ब्रह्मनादाची पलीकड पलीकडली कड आहे, शब्दातीत आहे व जे परब्रह्म तुर्या अवस्थेचे मध्यघर गाभा आहे, ज्याप्रमाणे गंगा वगैरे नद्या समुद्राच्या ठिकाणी विश्रांतीला येतात त्याप्रमाणे मोक्षसुद्धा सर्व साध्ये येथे ब्रह्माच्या ठिकाणी विश्रांतीला येतात. भूतांच्या भिन्नपणाने ज्याची बुद्धी भिन्न होत नाही, भेदाला पावत नाही, त्याला ते सुख याच देहात पाय पाय धुण्यास प्राप्त होते, म्हणजे विपुल मिळते. कोट्यवधी दिव्यात जसे एका तेज सारखे असते तसा तो ईश्वर सर्वत्र चराचरात भरलेला आहे. अर्जुना, अशा समत्वाने चराचराकडे पाहत असता जो जगतो तो खरोखर जन्ममरणाच्या स्वाधीन होत नाही, म्हणून तो फार भाग्यवान आहे असे आम्ही त्याचे वारंवार वर्णन करतो, कारण की त्याला अभेदभावरूपी बिछाण्यावर डोळा लागला आहे, तो अभेदभावात स्थिर झाला आहे. सर्व प्रकारे कर्मे प्रकृतीकडून केली जातात आणि आत्मा हा अकर्ता आहे असे जो जाणतो तोच खरा ज्ञानी होय. आणि मन व बुद्धी ज्यात प्रमुख आहेत अशी ज्ञानेंद्रिय व सर्व कर्मेंद्रिय यांच्यापासून होणारी जी कर्मे ती प्रकृतीच करते असे जो खरोखर जाणतो. घरातील माणसे घरात वागतात व घर काही एक करीत नाही व आकाशात ढग धावतात पण आकाश स्थिर असते. याप्रमाणे प्रकृती ही आत्म्याच्या प्रकाशाने नाना प्रकारच्या कर्माचा आरंभ करून त्रिगुणांनी खेळत असते व येथे सर्व कर्मात आत्मा हा खांबासारखा केवळ आधारभूत असतो व कोण कर्मे करतो हे तो जाणत नाही. अशा या निर्णयाने ज्याच्या अंतःकरणात प्रकाश पडला त्याने या निर्णयाने ज्याच्या अंतःकरणात प्रकाश पडला त्याने खरोखर अकर्त्या आत्म्याला जाणले. भूतांचा पृथकभाव निरनिराळेपणा एका आत्म्याच्या ठिकाणी स्थित आहे आणि त्याच्याच आत्म्याचाच हा विस्तार आहे असे जेव्हा तो नीट जाणतो तेव्हा त्याला ब्रह्मप्राप्ती होते. सहज विचार करून पाहिले तर अर्जुना, ज्यावेळी या भिन्न आकारांची भूते एक आहेत असा बोध होईल त्याच वेळी ब्रह्मसंपन्न होता येईल. लाटा जशा पाण्यावर, परमाणूचे कण जसे पृथ्वीवर अथवा किरणे जशी सूर्यमंडलावर अथवा देहाच्या ठिकाणी जसे अवयव अथवा मनाच्या ठिकाणी जशा सर्व कल्पना अथवा अग्नीच्या ठिकाणी जशा सर्व ठिणग्या, त्याप्रमाणे एका ब्रह्माचे सर्व भूताकार आहेत. हे ज्या वेळेला खरोखर दृष्टीत प्रवेश करील, खरोखर अनुभवाला येईल, त्याचवेळी ब्रह्मरूप संपत्तीचे जहाज होडी मिळेल. मग जिकडे तिकडे डोळ्याला ब्रह्मच दिसेल. फार काय सांगावे, त्यास अमर्याद सुख प्राप्त होईल. अर्जुना, एवढ्याने प्रकृती पुरुषाचा विचार जसा पाहिजे तसा तुझ्या अनुभवाच्या मार्गात आला, तुला पूर्णपणे कळला. अरे, चूळ भरावयास जसे अमृत मिळावे अथवा ठेवा जसा डोळ्यांनीच पाहावा त्याप्रमाणे हा प्रकृती पुरुष विचाराचा तुला मिळालेला लाभ तितक्याच योग्यतेचा समजावा. बा अर्जुना, जो अनुभव प्राप्त झाला असताना त्या अनुभवाचे चित्तात घर बांधावयाचे, म्हणजे तो अनुभव चित्तात कायम ठेवायचा, ते आताच नाही तर यानंतर. आता या एक दोन गूढ गोष्टी तुला सांगितल्या जातील, तर तू मनाला जामीन दे आणि मग त्या घे, म्हणजे ऐक, असे देवाने म्हटले व मग बोलावयास आरंभ केला. तेव्हा अर्जुनाने आपले सर्व अंग अवधानरूप केले. कौंतेय, अनादी व गुणरहित असल्यामुळे हा परमात्मा अव्यय आहे व तो जरी शरीराच्या ठिकाणी स्थित असला तरी काही कर्म करीत नाही, सर्व कर्मापासून अलिप्त असतो. श्रीकृष्ण म्हणाले, ज्याप्रमाणे सूर्य पाण्यात प्रतिबिंबित झालेला दिसला तरी तो पाण्याने ओला होत नाही, त्याप्रमाणे परमात्मा म्हणून ज्यास म्हणतात तो प्रकृतीत असूनही प्रकृतीच्या गुणांनी लिप्त होत नाही, तो शुद्धच राहतो. अशा स्वरूपाचा तो आहे असे समज. कारण की अर्जुना, जळाच्या आधी व नंतर सूर्य आहेच आहे. पाण्यामध्ये तो प्रतिबिंबित होतो ते दुसऱ्याच्या दृष्टीने. वास्तविक सूर्य काही पाण्यात सापडलेला नाही. त्याप्रमाणे आत्मा देहात आहे असे जे म्हटले जाते ते काही खरे नाही, तर आत्मा जेथे आहे तेथेच आहे. आरशात मुख बिंबले असता त्यास प्रतिबिंब असे आपण म्हणतो, त्याप्रमाणे देहामध्ये आत्मतत्वाचे राहणे आहे. देहात आत्मतत्व प्रतिबिंब रूपाने असते, त्याचा व देहाचा संबंध आहे असे जे म्हणतात ते म्हणणे सर्वथैव निर्जीव आहे. वाऱ्याची व वाळूची गाठ बांधणे हे कोठे आहे काय? अग्नी व पीस यांना दोरा कसा घालायचा, म्हणजे दोघांचा संबंध कसा जोडायचा? आकाश व दगड यांचा सांधा कसा जोडायचा? एक मनुष्य पूर्वेकडे निघाला व दुसरा पश्चिमेकडे निघाला यांच्या भेटीप्रमाणे देहाचा व आत्म्याचा संबंध आहे. मग उजेड व अंधार यात जे सादृश्य अथवा मेलेले व जिवंत यात जे सादृश्य तेच सादृश्य आत्मा व देह यामध्ये आहे असे समज. रात्र व दिवस, सोने व कापूस यामध्ये जितके असादृश्य आहे तसेच असादृश्य आत्मा व देह यामध्ये आहे. हा देह तर पंचमहाभूतांचा आहे व कर्माच्या यो दोराने गुंफलेला आहे व जन्ममृत्यूच्या चाकावर घातलेला असून गरगरा फिरत आहे. कालरूपी अग्नीच्या कुंडात हा देह लोण्याचा गोळा घातलेला आहे व माशी आपले पंख फडकावते तोच तितक्या कालातच हा देह नाश पावतो. हा देह कदाचित अग्नीत पडला तर राख होऊन उडून जातो व कुत्र्याच्या तावडीत जर हा देह सापडला तर त्याची विष्ठा होते. वरील या दोन परिणामाला जर तो चुकला तर तो देह किड्यांचा ढीग होतो. असा हा देहाचा परिणाम अर्जुना वाईट आहे. या देहाची अशी अवस्था आहे आणि आत्मा तर असा आहे की अनादीपणामुळे तो आत्मा स्वभावतः नित्य व सिद्ध आहे. तो आत्मा निर्गुण असल्यामुळे भागसहित नाही अथवा भागरहित नाही, तो कर्मसहित नाही अथवा कर्मरहित नाही, तो रोडका नाही व लठ्ठही नाही. तो आत्मा अरूप असल्यामुळे दृश्य नाही अथवा अदृश्यही नाही, तो प्रकाशयुक्त नाही अथवा प्रकाशरहितही नाही, थोडा नाही अथवा पुष्कळ नाही. तो आत्मा शून्य असल्यामुळे रिकामा नाही अथवा भरलेला नाही, तो कोणत्याही दृष्टीने रहित नाही अथवा कोणत्याही दृ गोष्टीने युक्त नाही, तो प्रगट नाही अथवा अप्रकट नाही. तो आत्मा असल्यामुळे आनंद सुख नाही अथवा आनंदरहित दुःख नाही. तो एक नाही अथवा नाना प्रकारचा नाही अथवा बद्ध नाही. तो आत्मा कोणास विषय होत नसल्यामुळे इतका नाही तितका नाही, स्व स्वतः सिद्ध नाही अथवा तयार केलेला नाही, बोलणारा नाही अथवा मुका नाही. सृष्टीच्या होण्याबरोबर तो होत नाही अथवा सर्व सृष्टीचा संहार झाला तरी याचा नाश होत नाही. हा आत्मा आहेपणाचे व नाहीपणाचे लयस्थान आहे. तो आत्मा अव्यय असल्यामुळे तो मोजला जात नाही व त्याचे वर्णन करता येत नाही. तो वाढत नाही अथवा कमी होत नाही. तो विकार पावत नाही अथवा खर्च होत नाही. हे प्रियोत्तमा अर्जुना, अशा प्रकारचा तो आत्मा देहात आहे असे जे म्हणतात ते म्हणणे मठाच्या आकारात सापडलेल्या आकाशास मठाकाश म्हणण्यासारखे आहे. त्याप्रमाणे त्याचा अखंड असण्यावर देहाचे आकार होतात व जातात. पण अर्जुना, तो आत्मा देहाकृती घेत नाही व टाकीतही नाही, तर जशाचा तसाच असतो. आकाशामध्ये जसे दिवस व रात्र येतात व जातात त्याप्रमाणे आत्मसत्तेवर देह येतात व जातात असे समज. म्हणून या शरीरात आत्मा काही करत नाही व करवीत नाही व सहज घडून येणाऱ्या व्यापाराचे ठिकाणी तो व्यापार मी केला असे म्हणत नाही. याकरता तो आत्मा स्वरूपाने उणेपणास व पुरेपणास वश होत नाही हे असो. तो आत्मा देहाच्या ठिकाणी असून देहाने लिप्त होत नाही. ज्याप्रमाणे सर्वव्यापी आकाश सूक्ष्मत्वामुळे कोणत्याही वस्तूशी लिप्त होत नाही, त्याप्रमाणे आत्मा सर्व देहामध्ये स्थित असला तरी लिप्त होत नाही. अर्जुना, आकाश कोठे नाही व हे आकाश कोणत्या ठिकाणी प्रवेश करत नाही, परंतु ज्याप्रमाणे ते आकाश कशानेही व कधीही लिप्त होत नाही, तसा आत्मा सर्वत्र सर्व देहात आहेच आहे. परंतु पहा, तो एकाही संबंधाच्या विकाराने विटाळला जात नाही. वारंवार येथे आत्म्याचे हेच लक्षण खरे आहे, ते हे की शरीर शरीरस्थ आत्म्याला देहादी संघातरहित असा ओळखावा. लोहचुंबक हा आपल्या संबंधाने लोखंडाला हलवतो, पण लोहचुंबक लोखंड नाही. तसे क्षेत्र, देह व क्षेत्रज्ञ आत्मा यामध्ये अंतर आहे. दिव्याची ज्योत घरातील सर्व व्यवहार घालवते चालवते, परंतु दिवा व घर यात स्वभावतः अतिशय अंतर आहे. अर्जुना, काष्टाच्या पोटात अग्नी आहे, पण अग्नी हा काष्ट नाही. या दृष्टीने देह व आत्मा यातील फरक समजावा. आकाश व ढग यात जो भेद आहे अथवा सूर्य व मृगजळ यात जो भेद आहे, तितकाच हाही देह व आत्मा यातील भेद जर तू बुद्धीच्या डोळ्याने पाहशील. हे भारता, ज्याप्रमाणे एकटा सूर्य या सर्व जगताला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे सर्व क्षेत्रांना, देहांना एकटा क्षेत्रज्ञ प्रकाशित करतो. हे सर्व राहू दे. आकाशातून जसा एकटाच सूर्य वेळोवेळी दररोज त्रैलोक्य प्रकाशित करतो, त्याप्रमाणे येथे क्षेत्रज्ञ हा क्षेत्राच्या भासाला प्रकाशक आहे. या उपर आता या संबंधाने काही विचारू नका व शंका घेऊ नका. याप्रमाणे क्षेत्र व क्षेत्रज्ञ यांचे अंतर आणि भूतांच्या रूपाने असणाऱ्या प्रकृतीचा मोक्ष म्हणजे तिचे मिथ्यात्व अथवा अनाम अनात्मत्व जे ज्ञानदृष्टीने जाणतात ते परमपदाला जातात. हे शब्दांच्या खऱ्या खऱ्या स्वरूपाचे मर्म जाणणाऱ्या अर्जुना, तीच बुद्धी डोळस की जी क्षेत्र व क्षेत्रज्ञ यातील अंतर पाहते. या दोहींचे अंतर समजण्याकरता चतुरपुरुष ज्ञानीपुरुषांची सेवा करतात. चांगल्या बुद्धीचे लोक याचकरता शांतिरूप संपत्ती मिळवतात व शास्त्ररूपी दुभत्या गायी घरी पोसतात. योगाच्या आकाशावर आरूढ होण्याचे एवढे धाडस पुरुषांना याच्याच क्षेत्र क्षेत्रज्ञातील अंतर समजण्याच्या आशेने करावे लागते. शरीरादी सर्व गोष्टी तृणवत मानतात व जीवभावापासून संतांचे जोडे उचलणारे होतात. मग अशा प्रकारांनी ज्ञानाचे सायास करून अंतःकरणात निश्चित होतात. मग देह व आत्मा यातील फरक जे खरोखर पाहतात त्यांचे ज्ञान आम्ही आपल्या ज्ञानाने ओवाळू. आणि पंचमहाभूतादी अनेक पदार्थांच्या भिन्न भिन्न रूपाने जी ही मिथ्या प्रकृती प्रस पसरली आहे ती प्रकृती शुकनलिकान्यायाप्रमाणे वास्तविक जीवात्म्याला चिकटलेली नसतानाही चिकटल्यासारखे आहे. हे तत्त्व जसे आहे तसेच ज्याला ठाऊक आहे. ज्याप्रमाणे माळेवर भासलेल्या मिथ्या सर्पासंबंधी मिथ्या सर्पबुद्धीचा नाश होऊन माळ ही माळच आहे असे जो डोळ्यांनी पाहतो अथवा शिंपेवर भासलेल्या रुप्याची भ्रांती हो जाऊन शिंप ही शिंपच आहे असा खरा अनुभव जसा यावा त्याप्रमाणे आत्म्याहून वेगळी असणारी जी प्रकृती तिला वेगळेपणाने अंतःकरणाने जे पाहतात ते ब्रह्म होतात असे मी श्रीकृष्ण म्हणतो. जे ब्रह्म आकाशातून मोठे आहे, जे ब्रह्म प्रकृतीरूप नदीच्या पलीकडला काठ आहे व जे ब्रह्म प्राप्त झाले असता साम्यासाम्य उरू देत नाही, ज्या ब्रह्माच्या ठिकाणी आकार संपतो, जीवपणा विरघळून जातो व जेथे द्वैत उरत नाही असे जे एकाकी आहे. अर्जुना, असे जे परब्रह्म ते जे सत्पुरुष अनात्मा व आत्मा यास विचाराने वेगळे जाणण्यात राजहंस असतात ते पूर्णपणे होतात. संजय धृतराष्ट्रास म्हणतो, महाराज, श्रीकृष्णांनी आपल्या जीवाचा जीव जो अर्जुन त्यास हा असा प्रकृती पुरुष विचाराचा सर्व हिशोब दिला. ज्याप्रमाणे एका घागरीतील पाणी दुसऱ्या घागरीत ओतावे त्याप्रमाणे श्रीकृष्णांनी आपल्या स्वतःला आपल्या बोधाला त्या अर्जुनाला दिले. आपल्या आत असणारा सर्व बोध अर्जुनाच्या आत ओतला. आणि कोण कोणाला देणारा आहे? कारण अर्जुन हा नराचा अवतार व श्रीकृष्ण हे नारायणाचा अवतार असल्यामुळे ते दोघेही विष्णूचेच अंश आहेत. याशिवाय अर्जुनाला हा अर्जुन मी श्रीकृष्ण आहे असे अध्याय दहा श्लोक सदोतीस श्रीकृष्ण म्हणालेही होते. परंतु संबंध नसलेले बोलणे राहू द्या, कोणी विचारले नसता मी का बोलत आहे, फार काय सांगावे. श्रीकृष्णांनी आपले सर्वस्व अर्जुनाला दिले. तथापि तो अर्जुन मनामध्ये अजून तृप्ती मानित नव्हता, तर उलट अधिकाधिकच ज्ञानश्रवणाची इच्छा वाढवीत होता. भरपूर तेल घातल्याने प्रदीप्त झालेला दिवा जसा आणखी मोठा होतो त्याप्रमाणे भरपूर श्रवणानंतर अर्जुनाच्या मनात तशी अधिक वाढलेली इच्छा झाली. जेथे उत्तम स्वयंपाकीण असून तीच उदार वाढणारीही आहे व रसमर्मज्ञ असे जेवणारे भोक्तेही मिळाले आहेत, तेथे मग जेवण्यास व वाढण्यास हात अस जसा पुढे सरसावतो महाराज, तसे श्रीकृष्णास झाले. त्या अर्जुनाची ऐकण्याची टवटवी उत्सुकता पाहून व्याख्यानास चौकटीपेक्षा जास्त जोर आला. अनुकूल वाऱ्याने पाऊस पाडणारे मेघ जसे जमतात अथवा जशी पौर्णिमेच्या चंद्राने समुद्राला भरती येते, त्याप्रमाणे श्रोत्याच्या ऐकण्याच्या आदराने व्याख्यानाच्या रसभरीतपणास भरते आले आहे. संजय म्हणतो, आता देवांकडून संपूर्ण विश्व आनंदमय केले जाईल, ते महाराजांनी धृतराष्ट्रांनी ऐकावे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, याप्रमाणे विशाल बुद्धी व्यासांनी महाभारतात भीष्मपर्वामध्ये शांत रसाने भरलेली कथा सांगितली. तो कृष्ण अर्जुन संवाद ओवीबद्ध काव्यात सुंदर शब्दांनी स्पष्ट करून दाखवू. केवळ शांतरसाची कथा वाणीच्या मार्गास आणली जाईल, म्हणजे शब्दांनी सांगितली जाईल, परंतु ती शृंगार रसाच्या मस्तकावर पाय ठेवणारी, शृंगार रसावर ताण करणारी अशी सांगितली जाईल. ज्या रीतीने देशी भाषा साहित्याला अलंकाराला सजवील व अमृताला आपल्या गोडपणाने मागे सारेल, अशा रीतीने अपूर्व व सुंदर देशी भाषा मराठी भाषा उपयोगात आणू. माझे शब्द त्यातील शांत करणारी शक्ती पाहिली तर चंद्राच्या वर ताण करतील व माझे शब्द आपल्या रसातील रंगाच्या मोहक शक्तीने नादब्रह्मास लोपवतील. पिशाचादी अज्ञानी योनी आहेत, पण त्यासही माझे शब्द सत्वगुणाचा पान्हा फोडतील आणि शुद्ध अंतःकरणाच्या लोकांना तर माझे शब्द ऐकल्याबरोबर समाधी लागेल. वरीलप्रमाणे परिणाम घडतील तसा वाणीच्या विलासाचा विस्तार करू व गीतार्थाने विश्व भरून टाकू व सगळ्या जगाला आनंदाचा कोट करू. आत्मनात्म विवेकाचा कमीपणा नाहीसा होतो. कानाचे व मनाचे जगण्याचे सार्थक होवो व वाटेल त्याला ब्रह्मविद्येची खाण बघता येवो. परब्रह्म सर्वांच्या डोळ्यांना दिसो व सुखाचा उत्सव उदयास येवो व सर्व जग ब्रह्मज्ञानाच्या विपुलतेत प्रवेश करो. श्रेष्ठ देव जे निवृत्तीनाथ, त्यांनी माझा अंगीकार केला असल्यामुळे हे वर सांगितलेले सर्व आता घडून येईल असे मी चांगले बोलेन. एवढ्याकरिता मर्म स्पष्ट करणाऱ्या शब्दांनी उपमा व काव्य यांची रेलचेल करून या गीताग्रंथातील प्रत्येक पदाचा अर्थ स्पष्ट करून सांगेल. माझ्या श्रीमंत श्री गुरुरायांनी मला इतक्या पूर्ण विद्वे विद्येने युक्त केला आहे. महाराज, त्या कृपेच्या साहाय्याने मी जितके बोलेन तितके तुम्हाला मान्य होत आहे आणि तुम्हा संत मंडळींमध्ये गीतार्थ सांगण्याचे सामर्थ्य मला आले आहे. शिवाय तुम्हा संतांच्या चरणांजवळ आज मी प्राप्त झालो आहे, म्हणून काही अडचण राहिली नाही. महाराज, सरस्वतीच्या पोटी मुके बालक सहज देखील उत्पन्न होणार नाही व तसेच लक्ष्मीला चांगल्या सामुद्रिक चिन्हांचा कमीपणा नसतो. त्याचप्रमाणे तुम्हा संतांजवळ अज्ञानाची गोष्ट कसली, म्हणून मी नवरसांचा वर्षाव करीन. फार काय सांगावे देवा श्री गुरु गुरुराया, मला बोलण्याला आता संधी द्यावी म्हणजे मी ग्रंथ चांगल्या रीतीने सांगेन, असे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. तर मंडळी, पुढील अध्यायासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.